आजकाल आपण बऱ्याच लोकांना बघतो, ते फक्त एवढं सांगत असतात की यार, दिवस कधी चालू होतो आणि कधी संपतो कळतच नाहीये, एवढं ड्रेन व्हायला होतंय ना, मी ठरवलेल्या गोष्टी माझ्याकडनं होतच नाहीत. असेच जर का तुमचेही प्रॉब्लेम्स असतील तर तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा लोकांना नाही म्हणायला शिकावं लागेल. ज्या क्षणी आपण लोकांना नाही म्हणायला शिकू, त्याच क्षणी आपण आपल्या आयुष्याच्या प्रायोरिटीज खूप चांगल्या पद्धतीने सेट करायला शिकू. नाही तर काय होतं माहिती आहे का, आपले 24 तास आपण कुणाचे तरी देणेकरी असल्यासारखे आपण युटिलाइज करायला लागतो आणि स्वतःच्या आयुष्यातला आनंद, स्वतःच्या आयुष्यातला मी टाईम आपण कुठेतरी हरवून बसतो. आणि मग आपण आपल्या ध्येयापासून खूप जास्त ड्रॅग होत जातो आणि लोकांना सॅटिस्फाय करत करत at the end of the day आपण अनहॅप्पी होऊन, दुःखी होऊन, फ्रस्ट्रेशन घेऊन, डिप्रेस्ड होऊन झोपून जातो आणि या सगळ्याचं कालांतराने एका मोठ्या फेल्युअरमध्ये रूपांतर होतं. त्यामुळे लोकांना नाही म्हणायला शिका. चेहऱ्यावर स्माईल ठेवून ज्या दिवशी तुम्ही लोकांना नाही म्हणू शकाल, त्याच दिवशी तुम्ही आयुष्यात ग्रो होऊ शकाल.